इमानदार इमानदार झाले यांचं सुरू. ओ पप्पा, मला एक सांगा, तुम्ही इतकी वर्ष इमानदारीने काम करताय ना, आतापर्यंत काय मिळालं? काय मिळालं? आईने स्वतःचे दागिने मोडून आणि माहेरावरून आणलेल्या पैशामुळे आपण हे स्वतःचं घर घेतलंय, नाहीतर अजून असतो त्या भाड्याच्या खोलीमध्ये. तुम्ही काय केलंय सांगा ना. साधी एमबीए ची फी हवी होती, ती तुम्हाला देता आली नाही. आज सहा महिने झाले माझे मित्र एमबीए ला जॉईन करून. आज ते मला विचारतात, तेव्हा काय सांगू? आणि त्यांना सांगून पटणार आहे का की आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून? ते तुमचे मित्र साठे हवालदार, बघा बघा किती हुशार निघाले. त्याने घेतली ना ट्रॅफिकला बदली करून. आज चार वर्षात ते मालामाल झालेत. आई, यांनी आपल्यासाठी काय केलंय का? सारखं सारखं इमानदारीचं भाषण द्यायचं याला त्याला. ओ पप्पा, तुमच्या या स्वभावामुळे ना लोक तुमच्यापासून लांब राहायला लागलेत. एके दिवसाने एकटे पडाल. धन्यवाद.